बातमी आहे प्रभादेवीमधून. प्रभादेवीमधून धक्कादायक बातमी समोर येते. प्रभादेवी परिसरामध्ये धर्मांतराचा प्रयत्न केला गेला आहे ख्रिश्चन मिशनरांकडून. या ठिकाणी हिंदूंचे धर्मांतर आता उघडकीस आले आहे. धर्मांतराच्या विरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झालेत. काय घडलाय नेमका प्रकार पाहूयात.
प्रार्थना सभा घेऊ.
हे सगळे हिंदू आहे का ख्रिश्चन आहेत?
हिंदूच आहे.
का घेताय इथे?
मी पण हिंदूच आहे.
पण का घेताय मग? आपल्याकडे देव नाही, आपण नाही मानत, मग का कन्व्हर्शन करताय तुम्ही?
कन्व्हर्जन नाही करत आहे.
मग काय करताय? हे दुकान खोलून ठेवलंय मग?
प्रार्थना सभा चालू आहे.
ओ मॅडम, तुम्ही खरं सांगा, आपल्या देवाकडे काही शक्ती नाहीये का? तुम्ही ह्यांच्या बघा, मला माहितीये तुमच्या काही चुका नाहीये. ऐक, आदित्य मारू नका, थांबा. ताई, तुम्हा आपला धर्म किती पण हे बदलणार आहे ते, त्याच्यासाठी ते प्रवचन असतं. ताई,
प्रार्थना सभा घेऊ.
हे सगळे हिंदू आहे का ख्रिश्चन आहेत?
हिंदूच आहे.
का घेताय इथे?
मी पण हिंदूच आहे.
पण का घेताय मग? आपल्याकडे देव नाही, आपण नाही मानत.
प्रभादेवीतला धक्कादायक प्रकार. प्रभादेवी परिसरात धर्मांतराचा प्रयत्न केला गेलाय. ख्रिश्चन मिशनरांकडून हिंदूंचे धर्मांतर उघडकीस आणण्यात आलेत. धर्मांतराच्या विरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक पाहायला मिळतात. एका महिलेने हा व्हिडिओ काढलेला आहे आणि व्हिडिओ समोर आलेला आहे. या ठिकाणी सर्व बसलेले हे हिंदू असल्याची माहिती मिळते. या ठिकाणी धर्मांतराचा प्रयत्न केला गेला आहे. या विरोधात आता हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक पाहायला मिळतात. प्रभादेवी परिसरामध्ये हा सर्व प्रकार घडत होता. यावेळी हा सर्व प्रकार आता उघडकीस आणण्यात आलेला आहे. व्हिडिओ समोर आलेला आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून हा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे आणि आता हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले. आपल्यासोबत भाजपा नेता अक्षता तेंडुलकर फोन लाईन वरून जोडलेले आहेत. तेंडुलकर, आपण पाहतोय या ठिकाणी प्रभादेवी परिसरामध्ये धर्मांतराचा प्रयत्न केला गेला आहे, यावर आपली प्रतिक्रिया.
विषय असा आहे की प्रभादेवी म्हटलं की आपल्याला सिद्धिविनायक लक्षात येतं किंवा प्रभादेवी मंदिर. म्हणजे जेव्हा मी विभागीची विधानसभा अध्यक्ष असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं की आपले विभागात असा कन्व्हर्शनचं सेंटर कुठे असू शकतो का. म्हणजे बरेच वेळ आपण आदिवासी एरिया किंवा नॉर्थ ईस्टला आम्ही असा विचार करतो की तिथेच कन्व्हर्शन होतात. जेव्हा मला एक आपला युवा मोर्चा पदाधिकारी येऊन सांगितलं की ताई असं असं आमच्या एरियामध्ये असं होतोय कामगार नगर एरियामध्ये, तर नंतर आम्ही तिथे काल अचानक आम्ही गेलो आणि बघितलं की काय सगळे सामान्य मराठी जे घरातले महिला जास्त होते संख्या, तर कुठेतरी मनाला लागणारा विषय होता का आपले बंधू आपले समाजातले, जेव्हा आम्ही हिंदू धर्मामध्ये आपण म्हणतो वसुधैव कुटुंबकम, पण सर्व एक परिवार आहे असा विचारधारा आपल्या हिंदू धर्मामध्ये असताना सर्व बाजूनी, एक बाजूनी लव जिहाद म्हणतो, लँड जिहाद असेल, दुसऱ्या बाजूनी ख्रिश्चन मिशनरी असतील, ह्यांना जे फॉरेनमधून फंड्स येतात, ह्याच्या जो आपण बघतोय की कुठेतरी कसं आपल्या धर्माच्या विरोधात एक षडयंत्र करतायत ते आपल्याला कळलं आणि आपण त्याचा विरोध केला. आणि आताही तुमच्या चॅनेल थ्रू आम्ही एवढंच सांगतोय, पोलीस असतील, प्रशासन असतील, जे कोणी असतील, की हे आपण दादर विभागात किंवा आपले कुठेही आपल्या महाराष्ट्र भूमीवर कुठेही हे कन्व्हर्शन आपण व्हायला देणार नाही. कोणी असा हे प्रयत्न केलं, काल आम्ही नुसतं आपण वर्बली त्यांना वॉर्निंग दिलेलं आहे, नेक्स्ट टाइम आपण केसेस घ्यायला पण तयार आहोत. आपल्या पद्धतीने आम्ही त्यांना इथून हाकलून देऊ.
आता या ठिकाणी आपण पाहतोय की बऱ्याच हिंदू महिला या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांना काही आपण समजवण्याचा प्रयत्न केला गेलाय का?
त्यांना आम्ही एकच सांगितलं की बघा, शेवटी तुम्ही आपलेच लोक आहात, हिंदू आहात, तुमचे जे काही समस्या असेल, म्हणजे माहित नाही त्यांना कोणतं काय फायनान्शियल हे सगळे देऊन आमिष वगैरे दाखवून त्यांना ब्रेनवॉश करण्यात येतं. मग माहिती आहे, म्हणजे त्यांना फायनान्शियल वगैरे कधी कधी दाखवत आहेत की असं तुम्हाला हे देऊ ते देऊ. आम्ही त्यांना हेच सांगितलं की तुम्ही हिंदू आहात, शेवटी ज्या भूमी आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी लढाई लढले होते, तुम्ही त्यांच्याच आपण नेक्स्ट भविष्य आहोत. तर त्यांना म्हटलं तुमचे जे काही समस्या असेल, शिक्षणासाठी असेल, काही हॉस्पिटलचे, आम्ही आहोत, तुम्ही कधीही आमच्यापर्यंत या. शासनाच्या एवढ्या योजना आहेत, सीएम मुख्यमंत्री सहाय्यक निधी असेल, शिक्षणाचे असेल, महिलांसाठी वेगवेगळ्या हे योजना आहेत, आम्ही तुम्हाला मदत करू. पण धर्म सोडून जायचे हे काही सोल्युशन नाही आपल्या प्रॉब्लेमसाठी. आणि ख्रिश्चन मिशनरीजना मी एवढं सांगेल, नेक्स्ट टाइम आम्हाला कुठे दिसलात ना तुम्ही असं, म्हणजे आम्ही आमच्या स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर देऊ.
काय वाटतं, का असं हे ख्रिश्चन मिशनरी करत असतील?
बघा, तुम्हाला एक सांगते, आज युरोपमध्ये सगळे चर्च बंद बंद पडलेले आहेत, तिथे चर्चला जाणारा ख्रिश्चन राहिला नाही. ह्यांना मुस्लिम एरियामध्ये, मुस्लिम कंट्रीमध्ये कन्व्हर्शन करायची हिंमत होत नाही. आणि हिंदू कसं खूप सहिष्णू आहे, आणि मी आधी बोलल्यासारखे वसुधैव कुटुंबकम किंवा आपल्या रक्तातच आपण म्हणतो ना सेक्युलरिझम आहे, आपण सगळ्यांना आपण म्हणतो की आपलाच आहे, आपला जवळचे, असा आम्ही विचार हिंदू करतो. त्याच्या मिसयूज कुठेतरी हे ख्रिश्चन.
नक्कीच, धन्यवाद ताई आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.